इंग्लंड विरुद्ध कसोटी मालिकेसाठी टीम इंडियाची झाली घोषणा. तर या व्हिडिओमध्ये आपण भारतीय टीमचा संपूर्ण संघ पाहणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. मित्रांनो, वीस जून पासून इंग्लंड दौऱ्याला सुरुवात होणार आहे. भारत इंग्लंडमध्ये जाणार आहे, तेथे पाच कसोटी सामन्याची मालिका असणार आहे. मित्रांनो, I P L चालू असताना विराट कोहली आणि रोहित शर्मा या दोघांनी कसोटी क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा जाहीर केली होती, तर ते रिटायर झाले. आता भारताला नवीन कॅप्टन मिळालेला आहे. भारत शुभमन गिल हा झालेला आहे आणि रिषभ पंत याच्याकडे टीम इंडियाचे व्हाईस कॅप्टन दिलेले आहे. प्रथम वाटत होते की जसप्रीत बुमराला कॅप्टन करतील, परंतु जसप्रीत बुमराह हा सारखा इंजर्ड असतो, त्यामुळे शुभमन गिलकडे भारताचे नेतृत्व दिलेले आहे आणि काही युवा खेळाडूंनाही या कसोटी क्रिकेटमध्ये संधी भेटलेली आहे. तर आपण पाहूया भारताचा संपूर्ण संघ. तर भारताचा कॅप्टन शुभमन गिल आहे. तर भारताचा व्हाईस कॅप्टन रिषभ पंत याच्याकडे भारताचे व्हाईस कॅप्टनचे नेतृत्व दिलेले आहे. तर आता बॅट्समन बॅट्समनमध्ये यशस्वी जयस्वालची निवड झालेली आहे. के एल राहुल, साई सुदर्शन साई सुदर्शनचे आगमन झालेले आहे कसोटी क्रिकेटमध्ये. अभिमन्यू ईश्वरन याला देखील संधी भेटलेली आहे. तर करुण नायरची वापसी झालेली आहे. नितीश कुमार रेड्डी हे भारताचे बॅट्समन आहेत. तर ऑलराऊंडरमध्ये रवींद्र जडेजा, वॉशिंग्टन सुंदर आणि शार्दुल ठाकूर हे तीन ऑलराऊंडर निवडलेले आहेत. तर बॉलिंगमध्ये जसप्रीत बुमराह, मोहम्मद सिराज, प्रसिद्ध कृष्णा, आकाशदीप, अर्शदीप सिंग, कुलदीप यादव हे बॅट्समन आहेत. तर वीस जून पासून या कसोटी मालिकेला सुरुवात होणार आहे. तर युवा कॅप्टन आहे आणि युवा टीम देखील आहे. तर युवा टीम आणि युवा कॅप्टन इंग्लंडमध्ये जाऊन इंग्लंडचा पराभव करतील का? आपणास काय वाटते, आपण कमेंटमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.